मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. विचार करा मित्रांनो, जर आपल्याला एकाच ठिकाणी निसर्गाचा आनंद मिळेल तर. निसर्गाचा आनंद म्हणजे काय? म्हणजे डोंगर, धबधबा, पर्यटकांसोबत फिरण्याची मजा आणि निसर्गाचा आनंद. आज आपण अशाच ठिकाणी जाणार आहोत. जवळपास चंद्रपूरवरून पन्नास किलोमीटर असलेल्या शहर मूल या शहरापासून सोमनाथ मंदिर म्हणजे Somnath Waterfall अगदी सात किलोमीटर आहे. आता आम्ही पोहोचलो होतो मूलच्या बस स्टेशनवरती. त्यानंतर आम्हाला ऑटो करून जावं लागणार होता सोमनाथ वॉटरफॉलकडे. तर आम्ही ऑटोवाल्याला विचारून आम्ही ऑटो केला. या प्रवासामध्ये अनेक निसर्गाचा आनंद, काही पावसाची मजा आणि यामध्ये भरपूर अशी हिरवगार निसर्गाचा आनंद तुम्हाला बघायला मिळेल. जवळपास तलाव, नदी, त्याचबरोबर शेत शिवाराचे काम या ठिकाणी सुरू होते. जेव्हा धानाची पेरणी असते, धानाची पेरणी सुद्धा कशी होत आहे तुम्हाला बघायला या ठिकाणी मिळेल. निसर्गरम्य वातावरण आणि त्यासोबतच पाऊस आणि आपल्यासोबतची सोबतींसोबत मजा. या ठिकाणी आम्ही सोमनाथ या गेटवरती आता पोहोचलेलो होतो.
फोटो नाही, व्हिडिओ आहे. युट्यूब चॅनलचं नाव सांगतो.
हो.
या ना तुम्ही समोर या ना.
ठीक आहे.
आता हात काही बोम हात हलवा ना, म्हणा ना काही. हर हर महादेव.
हॅलो.
चला. हा हा चला.
सोमनाथ मंदिर जवळ पोहोचल्यानंतर या ठिकाणी प्रत्येक वीकेंडला म्हणजे शनिवारला आणि रविवारला पर्यटकांची गर्दी असते. या ठिकाणी शिवजीची मूर्ती आणि नंदी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. सुंदर अशा निसर्गरम्य ठिकाणामध्ये महाशिवरात्रीच्या वेळेला सुद्धा यात्रा भरत असावी. आता आम्ही पोहोचलो तो वॉटरफॉलच्या ठिकाणी. या ठिकाणी बघितल्यानंतर भरपूर अशी गर्दी तुम्हाला मिळेल. या पर्यटकाच्या गर्दीमध्ये शीतल अशा धबधब्यामध्ये आम्ही पोहण्याचा आनंद लुटला. सोमनाथमध्ये आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल पक्ष्यांचा किलबिलाट, मनमोहक असा आनंद तुम्हाला या ठिकाणी लुटता येईल. जवळच या ठिकाणी शिवजीचा मंदिर आहे. सोमनाथ येथील वॉटरफॉलमध्ये शीतल अशा धबधब्याखाली आम्हाला पोहण्याचा आनंद मिळाला. इथला निसर्गरम्य वातावरण, एकदम मनमोहक पक्ष्यांचा किलकिलाट. आमच्या माहितीप्रमाणे प्रत्येक विकेंडला फक्त या ठिकाणी गर्दी असते.
मंदिराच्या साईडला एक झरा होता, त्या ठिकाणी दिलं होतं पिण्याचे पाणी. या ठिकाणी आम्ही आणि आमचे सहकारी मित्र शिंदेजी या ठिकाणावर आम्ही दोघांनीही पाणी पेले. पाणी एकदम स्वच्छ आणि गोड होता. त्यानंतर आम्ही निघालो मंदिराकडे. शिवजीची मूर्ती आणि आतमध्ये असलेली शिवलिंग या ठिकाणी तुम्ही बघू शकता. मंदिराचा सुंदरसा लुक या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. या ठिकाणी पर्यटकाची गर्दी आणि आतमध्ये असलेली शिवलिंग सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर आम्ही आलो खाली. खाली आल्यानंतर तुम्हाला शंकरजीची मोठी मूर्ती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. त्याचबरोबर नंदी या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर आम्ही काहीतरी खायचा ठरवलं. आम्ही घेतलेला आहे बदाम शेक. या ठिकाणी बघू शकता शिंदेजी आणि गिरंगेश्वर, त्यानंतर मी, आम्ही तिघांनीही बदाम शेक घेतले. लाच सफारी गेट सुद्धा आहे. त्यानंतर आपण विचार केला की आम्ही भुट्टा घ्यायचा. एकदम भुट्टा भाजून या ठिकाणी निंबू वगैरे लावून आम्ही भुट्टा घेतला. भुट्टा घेतल्यानंतर आम्ही सरळ बसलेलो होतो आपल्या ऑटोमध्ये भुट्टा खात. त्यानंतर आपण वेट करत होतो की आता आम्हाला निघायचं होतं गावाकडे. गावाकडे म्हणजे चंद्रपूरकडे आम्हाला निघायचं होतं. त्याचबरोबर ऑटोवाल्यांनी सरळ गाडी काढली आणि आम्ही निघालो आता मूलकडे. मूल बस स्टॉपवरती आल्यानंतर लगेचच बस आली आणि आम्ही निघालो चंद्रपूरकडे. मित्रांनो, आजचा सोमनाथ वॉटरफॉलचा vlog तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.